तुळजाभवानी माते की जय. नमस्कार मंडळी, मी संगीता. सगळ्यांकडे घटस्थापना झालेली असेल, माझीसुद्धा सेवा झालेली आहे. सगळं सकाळचं मस्त देवीसोबत सेवा केलेली आहे, खूप छान प्रसन्न वाटतंय. आता नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची आणि ती भरावीच का, अशी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. नवरात्र म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळालेली असते. या नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करून कुलदेवीच्या आवडीच्या गोष्टींपैकी त्यातला एक भाग म्हणजे देवीची ओटी भरून आपल्याला आपल्या आयुष्यातील दुःख कमी करून घेता येतं आणि आपल्या कुलदेवीचे म्हणजेच आपल्या आईचे संरक्षण आपल्या भोवती वाढवून घेता येतं आणि म्हणूनच आपल्याला ओटी भरायची आहे. आता काही जण म्हणतात की ओटी भरायचीच का, तर हो, नवरात्रीत आपल्याला ओटी भरायचीच आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही जमेल तसे पहिल्या दुसऱ्या दिवशी कधीही ओटी भरू शकता. मला माहिती आहे की महिलांच्या मागे खूप गडबड असते, ऑफिसला जावं लागतं, घरातली कामं असतात, मुलाबाळांचं करायचं असतं, तर याच दिवशी भरायची किंवा त्याच दिवशी नेमकी भरायची असे ठरवले तर नेमके आपल्या हातून ते काम राहून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी ओटी भरा आणि जमल्यास अष्टमी किंवा नवमीला आवर्जून भरा. आठव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी म्हणजे आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला ओटी भरली तर उत्तमच असतं. तर आता मंदिरांमध्ये खूपच गर्दी असते, काही महिलांना एवढ्या गर्दीमध्ये जाणे शक्य होत नाही, तब्येतीच्या कारणामुळे उभे राहणे शक्य होत नाही. तर तुमच्या घरी घट बसवलेले असतील तर तिथे तुम्ही ओ ओटी भरू शकतात किंवा घट ब बसवलेले नसतील तर देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, तुम्ही देव्हाऱ्यासमोरसुद्धा ओटी भरू शकतात किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची तुमच्या किंवा तुमच्या जवळपास मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकतात की तिथे साधारणतः गर्दी कमी असेल तिथे तुम्ही ओटी भरू शकतात. तुम्ही तुमच्या सोयीने ओटी भरू शकतात. आता वारसुद्धा तुम्ही तुमच्या सोयीने ठरवू शकतात. ओटीसुद्धा कुठे भरायची ते सुद्धा तुम्ही तुमचं ठरवू शकतात, कधी भरायची ते सुद्धा तुम्ही तुमचं ठरवू शकतात. घरी भरणं खूप सोपं असतं. आता ओटी कधी भरावी तर सकाळ, संध्याकाळ, दुपार तुम्हाला जसं वेळ मिळेल, जशी सवड मिळेल तशी तुम्ही ओटी भरायची आहे. तर आता कुलदेवतेचे रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचे असेल तर आपल्याला अवश्य ओटी भरायची. आपल्या मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी भरायची आहे. आता ओटी का भरायची, तर पूर्वीच्या काळी घरी आलेल्या प्रत्येक सवाष्णीची ओटी आपण भरल्याशिवाय तिला पाठवत नव्हतो आणि एखाद्या वेळी राहून गेले तर पूर्वीच्या काळी खूप नावं ठेवत असत, पण हे चुकून होत असतं. आजकाल बघा प्रत्येक घरी आपण सवाष्ण स्त्रीची ओटी भरतोच असे नाही, किंवा किमान हळदी कुंकू तरी त्या स्त्रीला आपल्याला लावायला पाहिजे. आपल्या घरी जर सवाष्ण स्त्री आली ना की प्रत्येक स्त्रीला आपण हळद कुंकू लावा लावावे. प्रत्येक स्त्री ही देवी स्वरूप असते. कुठलीही स्त्री आली तर तिला हळद कुंकू लावावे. मुली आल्या तर मुलींना सुद्धा कुंकू लावावे. आता ओटी का भरतात, तर ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीत एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतान प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतान प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढे नव्हे तर हा सौभाग्यवतीचा एक आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे सौभाग्य प्राप्त झालेले आहे. तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रात ओटी कोणत्याही दिवशी अष्टमी नवमीला भरायची आहे. वर्षभरात कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची ओटी भरायचीच असते. ओटी म्हणजे काय, तर आपलं ओटीपोट. इथे जीव नवीन जन्म घेत असतो. प्रत्येक स्त्रीला एक ताकद दिलेली असते की प्रत्येक स्त्री ही एका जीवाला जन्म देत असते आणि प्रत्येक स्त्रीची पहिली ओटी ही साखरपुड्यातच भरली जाते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर लग्न झाल्यानंतर कोणत्याही मंगलप्रसंगी आपण सवाष्ण स्त्रीची ओटी भरत असतो. आता ओटी भरायची पद्धत सारखीच असते. ओटी भरताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत की जेणेकरून ओटी भरण्याचे श्रेय संपूर्णपणे आपल्यालाच मिळेल. ओटी ही आपल्याला यथाशक्ती भरायची आहे आणि ती मनापासून भरायची आहे. कोणीतरी सांगतंय म्हणून भरू नका. तुमच्या मनात आले ओटी भरायची आहे तरच ओटी भरा, बळजबरीने कधीही ओटी भरू नये. आता काही लोक खूप अशी महागडी म्हणजे सोन्या चांदीचे दागिने, किमती साड्या, वीस पंचवीस हजाराच्या साड्या, मुकुट, सोन्या चांदीच्या वस्तू देऊन ओटी भरतात, देवीला दान देतात. पण त्यांनी एवढं केलं आणि आपल्याला काहीच करता येत नाही असे अजिबात कधी वाटून घेऊ नका. ओटी जी आहे ती मनापासून भरली तरी खूप झाले. तुमच्या मनातील भाव अतिशय महत्त्वाचा आहे आणि देवीला मनापासून केलेली सेवा सगळ्यात जास्त प्रिय असते. त्यामुळे ओटी यथाशक्ती भरायची आहे. देवी ही खऱ्या भक्तांची भुकेलेली असते. आई पण आपली ओटी भरत असते की नाही? माहेराहून निघताना प्रत्येक आई आपल्या मुलीची ओटी भरत असते. ती साधी सोपीच असते. ती अगदी मनापासून आईने भरलेली ओटी असते. याच भावनेने आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. अशी ओटी तुम्हाला जमेल त्या पद्धतीने ओटी भरा आणि वर्षातून एकदा तरी तुम्ही तुमच्या कुलदेवतेची ओटी ही भरायलाच पाहिजे. जिथे तुमची देवी असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरायची आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे. नवरात्रात आपल्या देवीला जाऊन ओटी भरणं खरंच शक्य होत नाही, तर तुमची देवी तुमच्या शहरात कुठेतरी असणारच. त्या देवीची ओटी नवरात्रात जाऊन आपल्याला भरायची आहे. आता ओटीमध्ये काय काय असावं, तर नऊवारी साडी घ्यायची आहे आपल्याला, ती सिल्कची असावी. खण घ्यायचा आहे किंवा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्यावर तांदूळ किंवा गहू आपल्याला घ्यायचे आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि साडी छान अशी पसरवून ठेवलेली आहे, त्यावर तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपल्याला अखंड घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात मी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटात मी साडी घेतलेली आहे. साडी थोडीशी अशी पसरून ठेवलेली आहे आणि त्यावर मी तांदूळ घेतलेले आहे. गहू किंवा तांदूळ आपल्याला घ्यायचे आणि खण घेतलेला आहे. आता दुसऱ्या एका ताटात मी बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं एकत्रच भरायचं आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी सगळं हे वेगळं वेगळं केलेलं आहे. नारळ घेतलेलं आहे, फळ घेतलेलं आहे, दक्षिणा घेतलेली आहे, सगळं शृंगाराचं अलंकार आपण घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घेऊ शकतात. मंगळसूत्र, जोडवे, कानातले, नथ, बांगड्या, टिकली, काजळ, हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. मी टिकलीचं पाकीट घेतलेलं आहे, हळद कुंकू घेतलेलं आहे, अत्तराची बाटली घेतलेली आहे आणि दक्षिणासुद्धा घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ओटी भरताना विडासुद्धा घ्यायचा आहे. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ती मात्र आपल्याला विसरायची नाही.
एका
पॅकेटमध्ये सगळं हे शृंगाराचं सामान आहे, ते सुद्धा मी विकत घेतलेलं आहे. आरसा, कंगवा, त्यात सगळं असतं, ते सुद्धा बांगड्या असतात, हे सुद्धा मी घेतलेलं आहे. टिकलीचं पाकीट घेतलेलं आहे, कंगवा घेतलेला आहे, मंगळसूत्र आहे, हे सगळं तुम्ही बघू शकतात. तुम्हाला जेवढं वाटत असेल, जेवढं जमत असेल तेवढं तुम्ही घेऊ शकतात. या बांगड्यासुद्धा मी हिरव्या आणलेल्या आहेत, ह्यासुद्धा आपण घ्यायच्या आहेत. इथे मी पूजेची पुडीसुद्धा घेतलेली आहे, त्यात बदाम, खारीक, हळकुंड, खोबरं हे सगळं मी घेतलेलं आहे.
आहेत.
तर यात आणखी तुम्हाला काही ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकतात. कमीत कमी एवढ्या तरी वस्तू पाहिजेच. तर देवीसाठी मी वेणीसुद्धा घेतलेली आहे. आता आपण जी साडी अर्पण करतो ना, ती सुती किंवा रेशमी असावी. तिचा रंग काळा सोडून कुठलाही रंग तुम्ही घेऊ शकता. त्यातल्या त्यात नारंगी, लाल, हिरवा, पिवळा, निळा या रंगाच्या साड्या तुम्ही घेऊ शकता. साडी तुम्ही कोणत्याही कलरची घेऊ शकता, फक्त त्यात डार्क नको, काळा नको. आता आपण सहावारी साडीसुद्धा नेसू नेसवू शकतो, पण होता होईल तर तुमचं बजेट असेल तर नऊवारी साडी आपल्याला नेसवायची आहे. कारण साडीतील नऊ वार म्हणजे नऊ स्तर असतात. देवीचे कार्य करणारे नऊ स्तर असतात. ह्यात देवीचे नऊ स्तर सामा सामावलेले असतात, म्हणून आपण नऊवार साडी नेसवायची आहे. साडी शक्यतो काठपदराचीच घ्यावी, त्याबरोबर खण पण घ्यावा. खण म्हणजे ब्लाऊज पीसच असतं, ते सुती असावं, काठपदराचं असावं. ओटीमध्ये खण हा असलाच पाहिजे. त्यात शृंगाराचे दागिने पण आवर्जून ठेवावे. नारळसुद्धा घ्यायचे आहे, नारळ मात्र भरलेलेच असावे. सुका आणि खराब नारळ कधीही ओटीला घेऊ नये. ओटी भरताना नारळाचा शेंडा देवीकडे असला पाहिजे. आता एक मोठं ताट घेतलेलं आहे आपण. ताटावर साडी छान पसरून ठेवायची आहे आपल्याला, त्यावर खण ठेवायचा आहे, नारळ ठेवायचा आहे, तांदूळ किंवा गहूसुद्धा चालतात. त्यावर वेणी मी ठेवलेली आहे, बांगड्या आपल्या हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहे, कानातलं आणि मंगळसूत्र घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. टिकल्यांचं पाकीटसुद्धा घेतलेलं आहे, अत्तराची बाटली आहे, कंगवा आहे, हे सगळं आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. दक्षिणा ठेवलेली आहे, त्याचबरोबर आपल्याला फळ ठेवलेलं आहे, हळदी कुंकवाच्या पुड्या मी घेतलेल्या आहेत,
सुपारी, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम हे घेतलेलं आहे. त्याची पुरचुंडी बांधून मी तिथे ठेवलेली आहे. फळसुद्धा आपण घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विडा मी घेतलेला आहे. विडा तयार करून आपल्याला घ्यायचा आहे. इथे तुम्ही तांबूलसुद्धा अर्पण करू शकतात. पानाच्या दुकानात सहज मिळतो, देवीच्या ठिकाणी किंवा मंदिराच्या आसपास तांबूल शंभर टक्के मिळतं. आता ओटीत नारळ का ठेवायचा आहे, तर नारळात सात्विक लहरी खेचून घेण्याची क्षमता असते, म्हणून आपण देवीला नारळ वाहत असतो. आपण जेव्हा ओटी भरतो तेव्हा साडी व्यवस्थित उघडून ठेवावी, फार घड्या घालून देवीला ओटी भरायची नाही. कधी कधी ओटीतली साडीसुद्धा आपल्याला परत मिळते. ओटीतली साडी मिळाली तर ती प्रसाद म्हणून तुम्ही नक्की वापरायची आहे.
ती कुणालाही देऊन टाकायची नाही आहे. त्या साडीत देवीच्या सात्विक लहरी उतरलेल्या असतात, तर आपल्यातली नकारात्मक शक्ती व संकटे निघून जातात. आता ओटी कशी भरावी?
एका ताटात मी सगळं व्यवस्थित छानपैकी ठेवलेले आहे. छानपैकी ओटीचे सगळे सामान मी ठेवून घेतलेले आहे. आता ओटीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहे. मनामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा जयघोष करायचा आहे. तुळजाभवानी माते की जय. आता आमची देवी तुळजाभवानी आहे. तुमची जी देवी असेल त्या मातेचा तुम्ही जयघोष करायचा आहे. हळद कुंकू व्हायचे आहे. सगळ्या गोष्टींना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आता ओटीला फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर ही ओटी आपल्याला स्वतःच्या छातीला लावायची आहे. छातीला लावून मग ओटी भरावी. देवीकडून चैतन्य मिळावे म्हणून ओटी आपल्या छातीला लावायची असते. नंतर देवीच्या चरणाला ती ओटी लावायची आहे. घट असेल तर त्याला स्पर्श करायचा आहे.
घट
नसतील तर देवीच्या मूर्तीच्या चरणाजवळ ही ओटी आपल्याला ठेवायची आहे. मंदिरामध्ये ओटी भरली तर तिथे देवीचे चरण स्पर्श करायचे आहे आणि तिथे ओटी अर्पण करायची आहे. आता इथे मी माझ्या देव्हाऱ्यात देवीची मूर्ती आहे तिथे ही ओटी भरलेली आहे. कारण बाहेर जाऊन व्हिडिओ काढणं खरं शक्य होत नाही, म्हणून मी इथे घरात तुम्हाला ओटी भरून दाखवलेली आहे. आता तुम्ही मंदिरात ओटी भरली तर देवीच्या चरणाशी आपल्याला ओटी भरायची आहे आणि गुरुजींकडे ती ओटी द्यायची आहे. गुरुजी त्यातला काही जर तुम्हाला साडी परत मिळाली तर ती साडी तुम्ही आवर्जून वापरायची आहे किंवा नारळ परत दिलं, फळ प-, परत दिलं तर ते आपल्याला आवर्जून घरात प्रसाद म्हणून घ्यायचे आहे. मंदिरातनं जर वेणी परत मिळाली तर ती एक दिवस का होईना आपल्याला डोक्यात माळायची आहे. ओटी अर्पण केल्यानंतर मनापासून हात जोडून प्रार्थना करायची आहे. हे देवी आई, मी अगदी यथाशक्तीने माझ्या परिस्थितीनुसार तुझी साधी सोपी ओटी अर्पण केलेली आहे, तिचा स्वीकार कर. माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराट नांदू दे. माझ्याकडून जर चूक झाली असेल तर मला खरोखर मोठ्या मनाने माफ कर. ही ओटी यथाशक्ती भरली आहे, तिचा स्वीकार कर. मनात जे असेल ते देखील आपल्याला देवीला सांगून टाकायचे आहे. नऊ दिवसांमध्ये एक ओटी भरली तरी चालते. ओटी भरल्यानंतर ओटीतील थोडे तांदूळ प्रत्येक स्त्रीने आपल्या पदरात घ्यायचे आहे. त्यानंतर ओटी जी आहे एक दिवस तशीच ठेवायची आहे. मंदिरा, मंदिरात दिली तर काही प्रश्नच नाही आहे. सगळ्या वस्तू आपण देतोच, त्यातील काही परत मिळाल्या तर ते गुरुजी जे परत देतील ते आपण घरी आणून प्रसाद म्हणून घ्यायचे आहे. वेणी आपण घालायची आहे, प्रसाद म्हणून हे सगळे आपण करायचे आहे. साडी स्वतः वापरू शकतो, शृंगाराचे पण स्वा-, सामान आपण स्वतः वापरू अस-, शकतो. दक्षिणा असेल तर ती दानपेटीत टाकायची आहे. अशी ओटी आपल्याला भरायची आहे. मला खात्री आहे माझा आजचा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडेल, तुम्हाला थोडीशी मदत होईल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.